जय शिवराय दादा.
जय शिवराय. काय तब्येत काय तुमची?
धाराशिवमधनं बोलतो.
हा, तब्येत कशी आहे तुमची?
तब्येत आज तिसरा दिवस आहे, जरा थोडस अशक्तपणा आल्यासारखं वाटायला लागले आता.
तब्येतीची काळजी घ्या.
हो दादा.
उपोषणाचा विषय अवघड आहे.
हो.
काय काय मागणी आहे?
मागणी ST प्रवर्ग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्येच दिलेला आहे. तर या प्रत्येक सरकारने आम्हाला डावलून डावलून राज्यकर्त्यांनी आतापर्यंत आम्हाला तसंच वंचित ठेवलेलं आहे.
हो.
ते आता तीव्र मागणी आणि शेवटचा लढा म्हणून आज आम्ही चौघजण उपोषणाला बसलो धाराशिवमध्ये.
बर बर बर. कोणी आलं का प्रतिनिधी?
आता सध्या तर प्रशासनाचा काल एक 4 वाजता माणूस आला होता.
हो.
राजकीय काही लोक येऊन जातात, त्यांचा काही विषय नाही. त्यांना पण आम्ही सांगितलंय जास्त दिवस आमची हेळसांड करू नका, त्याचा उद्रेक काहीतरी होईल आणि त्याला सरकार जिम्मेदार असेल म्हणून सांगितलंय.
हो. नाही, काळजी घ्या.
हो, काळजी घ्या दादा.
आम्ही सोबत
तुमची तब्येत आता बरी आहे?
हो हो.
तुम्ही पण काळजी घ्या.
आहे, सोबत आहेत आम्ही, काळजी करू नका.
हो दादा, तुम्ही शक्यता झाली जर तुम्हाला येत असेल तर येऊन जावा धाराशिवला.
सोबत आहेत आम्ही. ते 20ला उपोषण आहे ना, नसतं मग मी आलो असतो. काल परवा तिकडे आलो होतो, त्या इशमय जरी असताना मी लगेच ताबडतोब आलो असतो.
बर.
त्या
तरी वेळात वेळ काढून येत असाल तर या.
आता 20ला उपोषण आहे ना, 2 दिवस अगोदर थोडा आराम करायला लागतो. आणि ते रात्री भिजलो जरा मी, महापूजा होती तिथं, तर ताप पण सर्दी घेऊ झाली.
बर. बर दादा. बर.
नाही, आहे सोबत, काळजी नका करू तुम्ही कसली.
ठीक आहे.
आम्ही सोबत आहे. मी हे आव्हान करायला लावतो तसं.
हो दादा.
काळजी घ्या, काळजी घ्या तब्येतीची.
हो हो दादा. तुमचं पण मीडियावर दादा जरा थोडीशी माहिती द्या, तुमच्या माध्यमातून मीडियाला सांगा थोडंसं धाराशिवचा विषय सांगा, असे बसलेत बाबा म्हणून.
बोलतो बोलतो बोलतो, उद्याच बोलतो.
ठीक आहे दादा, ओके, धन्यवाद.